श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, हे सात संकेत सांगतात की देव दररोज तुमच्या घरी येतात. तर ते सात संकेत कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांची कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा असते आणि त्या देवतेची आपण रोज भक्तिभावाने पूजा आणि साधना करत असतो आणि कधीकधी ही साधनेचे फळ आपल्याला मिळते आणि देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरात देव देवता वास्तव करू लागतात. जेव्हा तुमच्या घरामध्ये देव वास करू लागतात तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो, म्हणजेच ते आपल्याला दिसत नाहीत, पण आपल्याला या देवतेकडून काही संकेत मिळत असतात. ते आज अशा आपण अशाच काही सात संकेताबद्दल पाहणार आहोत. एक, ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच भल्या पहाटे जर तुम्हाला शरीरात काही कंपने जाणवत असतील आणि शरीर थोडे थरथर कापत असेल तर हे सर्वात मोठे संकेत आहे की आपल्या घरात देवी देवतांचा वास असल्याचा आणि त्याच्या कृपेने आता सर्व काही शुभ आणि मंगलमय होणार आहे. दोन, कधी कधी सूर्यास्ताच्या वेळी अशा प्रकारची कंपने काहींना जाणवतात. या दोन काळात म्हणजे सूर्योदय सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळी जर तुम्हाला तुमच्या शरीरात कंपने जाणवत असतील तर तुमच्या घरी देवी देवतांचा वास्तव्याचे सर्वात मोठे संकेत आहे. दोन, अनेकदा भविष्यात आपल्याला भविष्यातील अनेकदा आपल्याला भविष्यातील घटनांबद्दल जाणीव असते की ही गोष्ट आता घडणार आहे. अनेकांचा असा अंदाज असतो आणि काहींचा हा अंदाज खरा देखील ठरतो. जर तुम्हाला देखील या भविष्यातील घटनांचा अंदाज लावू शकत असल्यास त्यामुळे देवी देवतांच्या कृपेने तुम्हालाही दैवी शक्ती प्राप्त झाल्याचे हे एक संकेत आहे. आणखी एक सर्वात मोठे संकेत म्हणजे तुमच्या घरावर कितीही मोठे संकट आले तरी आणि संकटाच्या वेळी तुमची देवावरची श्रद्धा आणि विश्वास कमी होत नसेल, हे सुद्धा खूप मोठे संकेत आहे की तर ही बुद्धी आणि ज्ञान तुम्हाला ह्या देवतांनी दिलेली आहे. तसेच तुमच्या घरात वाद आणि भांडणे होत असतील तरी भांडणे आणि वाद संपून तुमच्यामध्ये नंतर प्रेम वाढत असेल तर समजून घ्या जा की तुमच्या घरात देवतांचा वास आहे आणि हे सुद्धा घरात देवतांचा वास असल्याचे हे एक संकेत आहे. अनेकांना स्वप्नात एखादी छोटीशी सुंदर मुलगी दिसते, जणू ही महालक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. तुमच्या स्वप्नात अशी एक लहान मुलगी तुम स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची तुमच्यावर कृपा वारंवार होत आहे. आपल्या घरामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होत असेल, परंतु तुमच्या अंगणात फुलांची कोणतेही झाड नसतील किंवा फुलांची झाडे आहेत पण ती सुगंधित नाहीत. मात्र जर तुम्हाला अशा प्रकारचा मनमोहक, मनाला मोहून टाकणारा सुगंध तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. आणि यातील शेवटचा संकेत म्हणजे गृहिणी तिच्या स्वयंपाकघरात जे काही अन्न शिजवते ते चवदार, भूक वाढवणारे असेल, त्यामुळे माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न झाली आहे हे समजून घ्या आणि घरात देवी देवतांचा वास नक्कीच आहे हे जाणून घ्या. आम्ही असे सात सांग संकेत सांगितलेले आहेत ज्यावरून आपण समजू शकतो की आपल्या घरात देवतांचा वास आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपल्या घरात देवी देवतांचा वास असणारे हे सात संकेत. हे सात संकेत जर तुम्हाला जाणवत असतील, समजत असतील तर समजून घ्या की तुमच्या घरात पण देवी देवतांचा वास आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, समजला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना, नातेवाईकांना आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.